नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. बोट नेकवरती आपण छान अशी ही डिझाईन पाहणार आहोत. तर त्यासाठी पाहू शकता इथे उंची आपण ब्लाऊजची जी घ्यायची आहे ती आपल्याला जेवढी उंची पाहिजे त्यात एक इंच ॲड करून घ्यायचं. तर साडेतेरा पाहिजे तर मी साडेचौदा घेतलेला आहे. साडेसात इंच शोल्डर आणि मुंडा याचा पावणे सात इंच घेतलेला आहे. अर्धा इंच शो मुंडा शोल्डर हे वरून आपल्याला डाऊन करायचं असतं. दीड इंचावरती आकार देऊन घेतला आहे आणि छातीचा चौथा टाकून दीड इंच मार्जिन ठेवलेलं आहे. चौतीस चेस्ट साईजचा ब्लाऊज आहे. कमर अठ्ठावीस आहे तर अठ्ठावीसचा चौथा सात, एक इंच टक्स आणि दीड इंच मार्जिन. पैठणी साडीवरती खूप छान अशी ही डिझाईन आहे. जर तुम्हाला ही डिझाईन शिकायची असेल तर प्लीज एकदम व्हिडिओ जो आहे तो व्यवस्थित पहा आणि ही डिझाईन नक्की आवडेल. ज्या आता सध्या मुली ब्लाऊज शिवत आहेत, बोटनेकमध्ये खूप ट्रेंड चालू आहे, तर त्यामध्ये ही डिझाईन खूप म्हणजे आवडेल अशी आहे. आता वरून चार इंचावरती आपण गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. खाली आपल्याला आकार देण्यासाठी बघा मध्ये मी तीन इंच गॅप ठेवलेला आहे आणि त्यानंतर शोल्डरची जी रुंदी आहे इथे पाहू शकता चार इंच रुंदी आपण शोल्डर गळ्याची रुंदी घेतली, सॉरी गळ्याची रुंदी चार इंच घेतली आणि तसंच आपल्याला सिंपल बॉक्स खाली आखून घ्यायचा आहे. वरच्या बाजूला आपल्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे, खालीसुद्धा आपल्याला आकार द्यायचा आहे. त्या अगोदर मला अजून थोडंसं मोठा घ्यायला लागेल असं वाटतं, त्यामुळे मी वरून अर्धा इंच जे मधला तीन इंचचा गॅप होता तो अडीच इंचचा करून घेतलेला आहे. असं तुम्हाला किती छोटा पाहिजे किती मोठा पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही थोडंसं ॲडजस्ट करू शकता की केवढा ब्रॉड पाहिजे गळा. जर आता ह्या कस्टमरसाठी त्यांना ब्रॉडच हवं होतं, त्यांनी सांगितलं होतं मला, ते मला असं वाटलं अजून कमी होईल तो ब्रॉड, म्हणून मग मी अजून अर्धा इंच वरून वाढवलेला आहे. दाखवल्याप्रमाणे आकार देऊन घेतला आणि कटिंग करून घेतली. एकदम सोपी पद्धत आहे, दिसायला सुंदर आणि बनवायला सोपी एकदम ही पद्धत आहे ब्लाऊज ही ही डिझाईन शिवण्याची. ब्लाऊजचा जो मेन कपडा आहे तो सरळ ठेवला वरच्या बाजूने आणि त्यावरती अस्तर ठेवून व्यवस्थित पिना लावून घेतल्या, कारण खालच्या बाजूला आपल्याला काठ आहे तो काठ हा व्यवस्थित आपल्या बॉ कमरेच्या बाजूला हा सरळ आला पाहिजे. तर त्यासाठी आता आपण कमरेच्याच बाजूने इकडे शिलाई करायची आहे. नेहमी जसा गळा वरून शिवतो तसा शिवायचा नाही, खालून आपल्याला गळ्याला इथून स्टिचिंग करायची आहे. पूर्ण गळ्यावरती पाव इंचाचं मार्जिन ठेवून व्यवस्थित असं आपल्याला पूर्ण जो गळा आहे तो शिवून घ्यायचा आहे.
कॉर्नरला सुई आतमध्ये ठेवायची आणि त्यानंतर आपला जो कॉर्नर आहे तो फिरवून घ्यायचा. म्हणजे काय होईल, आपला जे कॉर्नर आहे तो व्यवस्थित बाहेर येईल किंवा तिथे शेप जो आहे गळ्याचा तो जसाच्या तसा राहणार आहे. छोटे छोटे टिप्स असतात आपल्या, आपण जेव्हा ब्लाऊज शिवतो त्यामध्ये, तर अशा तुम्ही फॉलो कर केल्या तर आपल्या एकदम फिनिशिंग सहित सुंदर असे आपलं काम हे तयार होतं. पूर्ण आता कटिंग करून घेतलेले आहे ब्लाऊजचा जो एक्स्ट्राचा कपडा होता तो. आता आपल्याला व्यवस्थित कॉर्नर हे बाहेर काढण्यासाठी पूर्ण डिझाईनवरती छोटे छोटे कट द्यायचे किंवा अजून जिथे आपला कॉर्नर आहे तो व्यवस्थित बाहेर येण्यासाठी जिथे एक्स्ट्राचा कपडा असेल तो सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. फक्त आपल्याला जी शिलाई आहे ती कट करायची नाही. आता पूर्ण कॉर्नर मी व्यवस्थित स्क्रू ड्रायव्हर किंवा एकदा टोक एखादी टोकदार वस्तू असेल ते घेऊन आपण मधला जो कॉर्नर आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे. आता त्यानंतर दाबटीप द्यायची आहे आपल्याला पूर्ण गळ्यावरती व्यवस्थित दाबटीप द्यायची आणि दाबटीपनी शेवटी फिनिशिंग येते सुंदर अशी. आता इथे आपण कॅनव्हास पेपर वगैरे वापरलेला नाही. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे कॅनव्हास पेपर वापरू शकता, परंतु आता आपण याला पायपिंग लावणार आहोत तर त्यामुळे त्याची काही गरज नाही. तर प्लेन गळा ठेवणार असू तर तेव्हा कदाचित कॅनव्हास पेपर लागू शकतो. कपडा कसा आहे यावरती सुद्धा ते मॅटर करतं. आता बघा एक्स्ट्रा आता जे आहे वरचं ते आपल्याला फक्त अस्तरच्या मापाने पूर्ण आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. अस्तरच्या मापाने पूर्ण गळ्यावरती ते जॉईंट करायचं आणि त्यानंतर एक्स्ट्राचा कपडासुद्धा आपल्याला इथे कट करायचा. नेहमी जसं आपण ब्लाऊज करतो त्याच पद्धतीने इथे सुद्धा करायचं आहे. आता पूर्ण झालेलं आहे बघा आपलं व्यवस्थित फिनिशिंगचं. आता त्यानंतर पाठीचे टक्स इथे द्यायचे आहेत. बघा खालच्या बाजूला फोल्ड करून मी व्यवस्थित आपले टक्स जे आहेत ते देऊन घ्यायचे आहेत. आता दोन्हीही टक्स आपले देऊन झालेले आहेत. आता आपल्याला पुढील जो वरचा गळा आहे छोटा बोटनेक तिथे तिथे आपल्याला एक क्रॉसपट्टी दीड इंचाची काढून घ्यायची आणि ते आपल्याला जोडून घ्यायचे आहे अशा पद्धतीने.
पाव इंचाचं मार्जिन ठेवून पूर्ण तिरकेस जशी आपण गळ्याला पट्ट्या काढतो तशीच काढलेली आहे नॉर्मल. आता आत गळ्याला छोटे छोटे कट द्यायचे, त्यानंतर गळा हा फोल्ड करून घ्यायचा व त्यावरती दापटीप देऊन घ्यायची. जे मार्जिन आहे ते आपलं दापटीपवरती आलं पाहिजे अशा पद्धतीने. खूप सोपी पद्धत आहे. यापासून आपण हातशिलाईसाठी आतमध्ये पलटून घेऊ शकतो किंवा आपण यापासून पायपिंगसुद्धा बनवू शकतो. आता इथे आपल्याला फक्त आतमध्ये पलटवून घ्यायचं आहे. इथे हात शिलाईची पण गरज नाही आणि पायपिंगची पण गरज नाही, कारण आपण परत वेगळी पायपिंग लावणार आहोत. फक्त आता इथे आपल्याला आतल्या बाजूने अस्तर फोल्ड करून घ्यायचं आणि वरून फक्त दापटीप देऊन घ्यायचे. दापटीपमुळे काय होईल बघा, व्यवस्थित ब्लाऊजला गळ्याची जी पट्टी आहे ती जोडल्यामुळे ब्लाऊजला खूप छान असा नेकवरती आपल्या बसतो ब्लाऊज. बघा पूर्ण वरचा गळा जो आहे तो तयारच झालेला आहे. आता ही पायपिंग मी बनवून घेतलेली आहे, आपण घरीच बनवली याचा क कपड्यापासून ही पायपिंग. आता सिंगल फूट इथे यूज केलेला आहे बघा ही पायपिंग जोडण्यासाठी. तुम्ही सुद्धा जर अशा पद्धतीची पायपिंग जोडणार असाल तर एखादं सिंगल फूट आणून ठेवा आणि त्याचा वापर करा. खूप छान फिनिशिंग येते, पायपिंग अजिबात चपटी होत नाही. आता कमरेच्या बाजूने सुद्धा आपल्याला अशीच पायपिंग जोडायची. पूर्ण गळ्यावरती आपण सावकाशपणे जिथे कॉर्नर आहे तिथे पायपिंगला छोटासा कट देऊन घेतला की पायपिंग ही व्यवस्थित फोल्ड होते. जेव्हा की आपले असे कॉर्नर असतात तेव्हा तिथे पायपिंगला आतल्या बाजूने छोटा छोटा कट देऊन घ्यायचं. इथे कॉर्नरला बघा थोडंसं सावकाशपणे आपल्याला काम करावं लागतं, छोटा कॉर्नर आहे त्यामुळे बघा आता व्यवस्थित मी कॉर्नरला सुद्धा लावून घेतली आणि दुसऱ्या बाजूला कवर होत आलेले आहे. या टिपेवरती अजून एक सुद्धा आपण त्याच बाजू साईडनी टिप देऊ शकतो. मी आता ती शेवटी दिलेली आहे, कारण आतल्या बाजूने जे पायपिंग असतं ते मोकळं राहतं, मग ते बाहेर येण्याची शक्यता असते. त्यासाठी तुम्ही सुद्धा नंतर अजून शेजारी त्याच्या एक छोटीशी अजून एक टिप देऊन घ्यायची आहे. एक मध्ये पाव इंचाचं अंतर ठेवायचं या टिपेच्या आणि त्यानंतर तिकडे म्हणजे जे आतलं मार्जिन आहे ते व्यवस्थित त्यामध्ये टिपेमध्ये गुंतलं जाईल आणि ते बाहेर येणार नाही किंवा टोचणार सुद्धा नाही. इथे पाहू शकतो किती छान असं आपलं नेक तयार झालं. त्यानंतर हे नॉट मी बनवून घेतलेत कपड्याचे. इथे बघा तुम्ही रेडीमेडसुद्धा वापरू शकता. आता इथे कस्टमरच्या म्हणण्यानुसार आपण ब्लाऊजच्याच कपड्यापासून नॉट तयार केलेले आहेत आणि चार नॉट आपल्याला करायचे.
स म्हणजे अर्धा अर्धा मीटर असं समजा की अर्ध्या अर्ध्या मीटरचे चार नॉट आपण इथे बनवून घेतले. छान किती बारीक नाजूक असे नॉट बनवलेले आहेत. दोन्हीही बाजूला आपल्याला असे नॉट लावून घ्यायचे व्यवस्थित आणि त्यानंतर आपल्याला खाली त्याला लटकनसुद्धा करून घ्यायचे आहेत. कपड्याचेच लटकन आपण इथे लावणार आहोत, वेगळं काही नाही. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे दुसरं म्हणजे रेडीमेड लटकनसुद्धा इथे वापरू शकता किंवा अजून कोणत्या वेगळ्या डिझाईनचं सुद्धा लटकन इथे तुम्ही वापरू शकता. आपल्या चॉईसनुसार तुम्हाला हे ॲडजस्ट करता येईल. बघा हे फिटिंगला आपल्याला जसं पाहिजे तसं आपण इथे बांधून घेणार आहोत बॅकला. इथे बघा काठ काढलेला आहे पैठणी साडीचा जो काठ होता तो, आणि त्याचेच लटकन बनवते कारण खूप सुंदर दिसेल. प्लेन not बनवलं तर त्यासाठी खाली हे लटकन खूप छान दिसणार. इथे पाहू शकता लटकनसुद्धा आपले तयार झालेले आहेत आणि बॅगसुद्धा तयार झालेला आहे. असा दिसायला एवढा सुंदर दिसत नाही, परंतु जेव्हा आपण ब्लाऊज घालतो तेव्हा खूपच सुंदर लुक येतो या ब्लाऊजचा. तर मी तुम्हाला ते घालूनसुद्धा दाखवणार आहे. कस्टमरने घातल्यानंतर त्याचा फोटोसुद्धा मी घेतलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. इथे पाहू शकता असा छान असा लुक तयार झालेला आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.